मस्त झालेत गो.
शेवटी मीच केलेला दुसरे बहीण.
शेवटी बहीण कोणाची कोणाची पण. तर आज आपण बनवणार आहोत, काय बनवणार?
मेंदू वडे.
हा, आज आपण बनवणार आहोत <laughs> मेंदू वडे. तर त्याच्यामध्ये घातली आहे भिजलेली, भिजत ठेवली होती ती डाळ आहे, हे मिरची आहे आणि कोथिंबीर. आता मिक्सरला लावून घेणार आहोत. तर बघूया याच्यानंतर पुढे काय करणार आहोत ते. पाणी घालूक विसरला होता, तर आता या पाणी घालता, मीठ घाल,
जरासा जरासाच.
जरासंच घालूचा असं, तर झाकण लावलं ना. आता आपण मिक्सर लावून घेऊया. आपला स्ट्रक्चर असा काहीतरी झाला, कोथिंबीर लागाक नाही. आता तर जरासं पाणी घालून परत मिक्सर लावताला. तर आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपला पीठ असा तयार झालेला असा. अशी एक एक करून सगळे उडीद लावून घेतला. तर ह्या आपला बेटर असा तर जाडच दिसा हवा, दिसणार नाही गो.
तांदूळ.
मग असा करून एक एक करून आपण आता सगळं लावून घेतलो.
मीठ.
थांब गो, घालतय ना, थारू नसताय का नुसतं
मीठ मीठ. आवाज बघ.
घे.
खारट कृष्णी.
नाही गो, मी बरोबर घालतले. तर ह्या आता मीठ घालून असा ढवळत आला. ही डाळ कशा का,
सांबर.
हा याचा आपण सांबार करतो लो. तर थांबा तुला. तर आपला स्ट्रक्चर तयार असा. तर आता आम्ही मेंदू वडे फ्राय करतो लो. तुम्ही बघू शकता. तुमका थांबा जवळून दाखवते. मी दिसलंय का थोबाड मारून घेतला. तर आता आपण मेंदू वडे फ्राय करूया. मी काय हेल्प करू काय? तर आज माझी बहीण रेसिपी करते, रोज मीच करते.
नको.
तर त्या बोलल्या की आज मी बनवते, तू व्हिडिओ घे.
Oh my oh my God.
आता त्या मेंदू वडे काय करतं,
मेंदू वड्याचा शेप देतोय.
हां मेंदू वड्याचो गोलमध्ये त्या शेप देता. तर मी पण कधी मेंदू वडे बनवूक नाही असं आहे, ताच बनवता, कारण ते का ते मेंदू वडे बनवूक एकदम परफेक्ट येतात. तर हे एक तिने मेंदू वडे आतमध्ये घातले ना, गॅस फास्ट केला ना. मेंदू वडे बघू शकता एकदम मध्ये गोल कसो इलो हा. ह्यो आमचो बोको ना. अरे जा रे तू, माझा व्हिडिओ चालू हा. तर तेका रोजच वाटत असतं की आम्ही जेव्हा किचनमध्ये असतो तेव्हा वाटतं की आम्ही नॉनव्हेजच बनवतो, मासेच बनवतो, चिकनच बनवतो, मटनच बनवतो, म्हणून तो बघू गेलो. तर हे बघा मेंदू वडे असे मस्त ह्या होतात, तयार होतात. तर ह्या हातान असा चमच्यान टाकायचा आणि हातांमध्ये गोल द्यायचो आणि मग ते असे तेलामध्ये सोडायचे.
सुटणार नाही मी.
सुटणार नाही तो, कसं काय माहिती, रोज सुटणार, आज सुटत नाही.
घेऊ ना.
तुम्ही बघू शकता हे मेंदू वडे बघा, हे मस्तपैकी असे फ्राय होतात, मस्त दिसतात. आमच्या काळू भूक लागली. अरे थांब रे, घालतो ना तुका, जरा थांब ना काळू.
तेका नेहमी भूकच लागलेली असते.
ते का मासेच वाटत असतात. दिसतं तो मस्त. जरा ते छोटे झाले आहेत पण ते होममेड आहेत ना, ते काय असेच असतात.
म्हणून
मेंदू वडे तयार होतात, फ्राय होतात. तर तुम्ही पण माका सांगा की तुमका मेंदू वडे आवडतात काय? जर तुमका जर मेंदू वडे माझ्या बहिणीने केलेले आवडले तर त्याची रेसिपी बघून तुम्ही फॉलो करू शकता, तुमची नक्की मस्त होतले. हे आपले तयार झालेले असत तर मग तर आता काढत असा. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्त दिसतात एकदम हॉटेल सारखेच. मेंदू वडे आपले तयार झालेले असत तर मी एक टेस्ट करतोय. हाय गरम हा. तर हे बघा ह्यो मेंदू वडो, तर मी आता टेस्ट करतोय. हम्म, मस्त झालं. हे तुम्ही गरम हा चटणीसोबत खाऊ शकता, सांबारसोबत पण खाऊ शकता. मस्त झालं ग, मस्त झालेत ग.
शेवटी मीच केलेला तुझं.
छोटी बहीण कोणाची कोणाची?
माझी.
आता आपले मेंदू वडे तयार होत इलेले असत, तर आता एवढूशेच रवलेले असत. तर तुम्ही प्लेटमध्ये बघू शकता आपले बऱ्याचपैकी मेंदू वडे तयार झाले असत, एकदम मस्त दिसतात. जर तुमका ह्यो जर व्हिडिओ आवडलो असत तर तुम्ही तेका लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, तुमचे पण नक्की चांगले होतील मेंदू वडे, कारण आमचे बघा दिसतच एकदम मस्त झालेले असत, तर तुमचे पण होतीतच
एकदम कुरकुरीत.
कुरकुरीत आणि एकदम स्पायसी. अजून आमचं सांबार होत नाही, स्पायसी पण होईल. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. सुहानाचा पॅकेट सांबर मसालो ह्या घालून आता आपण सांबर बनवायचा. चला तर मग बनवूया आपण सांबर. या सांबर तर त्याच्यामध्ये आपण घातला तेल, एक चमचो तेल घातला.
एक चमचा.
त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालतलो मोहरी. मोहरी ही जराशी तडतडूक द्यायची. किंवा आपण घालतलो त्याच्यामध्ये जिरा. तर जिरा सुद्धा असा एकदम तडतडून द्यायचा. तडतडून झाल्याच्या नंतर आपण घालायचो कांदो. एक मिनिट, एक पण कांदो घालून घेतलेलो असो. कांदो मस्तपैकी असं फ्राय करून द्यायचो. फ्राय करून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यात टोमॅटो घालायचो. टोमॅटो नंतर पुढची रेसिपी आईची माका माहिती नाही, मी फक्त तुमका सांगते. आई माझी सांबार एकदम मस्त बनवता आणि मेंदू वडे माझी बहीण मस्त बनवते. याच्यातलं माका काय येत नाही, बाकी माका येता सगळा, फक्त ह्या सोडून. तर ह्याच्यानंतर घालतला टोमॅटो. मग आपण टोमॅटो सुद्धा ढवळून घ्यायचो. तर तुमच्याकडे भोपळो मिरची असा, सॉरी काय म्हणतात तो, काय भोपळो असा तर तुम्ही भोपळो पण घालू शकता, शेंगे पण घालू शकता. नाही घातलाय तरी चालतं, तरी पण तुमचा सांबार चांगलाच लागतला.
ठीक आहे.
तर ह्यो असा आपलो सांबारचो मसालो.
हा.
तर आता ह्यो आपण आता ह्याच्यामध्ये घालतलो.
घरात आधी घरातलं करा.
आधी आता आम्ही घरातलो मसालो घालतलो जो माझ्या आईन घरी बनवलेलो होतो. आम्ही टाकतलो हळद. हळदीनंतर खायचा सांबारा. आई गरम मसालो टाकतलो. माका ह्याच्यातला काय माहित नाही असा, मी फक्त सांगतोय काय काय घालूचा हा. पुढे काय
आता सांबार मसाला.
हा, मग आता ह्याच्यानंतर आपण घालायचो सांबारचो मसालो. तर मी आई पॅकेट फोडून देते, दाखवतो. तर एक चमचो असो सांबार आम्ही घाल सांबारचो मसालो घालतलो. बस.
अजून
हां, मग एक चमचो आम्ही असं सांबारचो मसालो घालतलो. सांबारचो मसालो घातल्याच्या नंतर त्या ढवळून घ्यायचा. त्यानंतर आपण घालतलो डाळ. ही खयची डाळ हा?
तूर डाळ.
काय तूर डाळ घालतलो आपण.
तूर डाळ.
तूर डाळ घालून झाल्याच्या नंतर ही मिरची कधी घालची हा?
घातले गो.
ताई बोलली घालतलंय गो. तर त्याच्यानंतर आपण घालतलो पाणी, I think. तर त्याच्यानंतर आपण घालतलो त्याच्यामध्ये पाणी. जेवढी आपली डाळ असते तेवढा आपण पाणी घालून घ्यायचा. आणि शिटी किती करूची आहेत? नाही तर तीन शिटी करून घेतलो. त्यानंतर आपण घालतलो लाल मिरची. लाल मिरची घातल्याच्या नंतर आपण घालतलो ह्या चिंचेचा पाणी.
गूळ घातलं.
त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. हा असा चिंचेचा पाणी, तर याच्यामध्ये गूळ घातलेला असा.
मीठ.
तर मीठ घालतलो, चवीनुसार मीठ घालतलो. तर आपण आता कुकरचा झाकण लावून घेतलो. कुकरचा झाकण झाल्याच्या नंतर आपण दोन नाही तर तीन सिटी करतलो. तर आता आपली मेंदू वड्याचा सांबर तयार हा ना. तर आता आपला मेंदू वड्याचा सांबर एकदम तयार असा. एकदम वास पण एकदम मस्त एक होता, वास पण एकदम मस्त येतं. मग आपण त्याच्यावरती वरून कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे अजून एकदम मस्त दिसताला. तर जर तुमका माझा सांबर आवडला असत, सांबरची रेसिपी आवडली असत तर तुम्ही माका कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. Thank you.